श्री स्वामी समर्थ. मी रवी राजदेव, तुम्ही पाहतात आध्यात्मिक मराठी चॅनल. आणि आज मंडळी हो, सर्वांना प्रथमतः श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्वामी समर्थ महाराजांची एक कथा. तर ती कथा कोणती आहे, संपूर्ण कथा ऐकायला विसरू नका. तेव्हा तुम्हाला सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, व्हिडिओला स्किप करू नका. चला तर जास्त वेळ न घालवता आपण आपल्या स्वामी महाराजांच्या कथेला सुरुवात करूया. प्रथमतः श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ब्रह्मांडनायक स्वामी समर्थ महाराजांचे अनेक लीला केवळ अद्भुत आणि अचंबित करणारे आहेत. स्वामींचा भक्त परिवार खूप मोठा आहे. केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभरात स्वामी समर्थ महाराजांचे मठ असल्याचे दिसून येते. यातून महाराजांचे चरित्र, त्यांचे संदेश, त्यांची शिकवण, त्यांची लीला आणि त्यांचे नामस्मरण, कीर्तन, वाचन केले जाते. स्वामी भक्तांना नेहमी मठात जाता आले नाही तरी घरी राहून स्वामी नामस्मरण उपासना ते करत असतात. स्वामी समर्थ पाठीशी असल्याचे अनुभव आल्याचे अनेक स्वामी भक्त सांगत असतात. त्यामध्ये स्वामी समर्थांच्या लीला असतील, त्यांची कृती असेल, त्यांची वचने असतील, ही कायम समाजाला बोधप्रद ठरत असतात. त्यातून काही ना काही शिकवण, संदेश समाजाला मिळत असतो. एक दिवस मंदोमंत झालेल्या गजराजाला स्वामी महाराजांनी शांत केल्याचे सांगितले जाते. नेमके काय घडले आज आपण जाणून घेऊया. अक्कलकोट गावामध्ये महिपालाचे देवालय आहे. तेथे मालोजी राजांचा गवार नामक हत्तीला बांधण्याची जागा होती. आता त्या जागेवर शाळा आहे. तो हत्ती एकदा चांगलाच पिसाळला. काही केल्या तो हत्ती नियंत्रणात येईना, म्हणून जो तो आपापल्या परीने प्रयत्न करत होते. मात्र त्या हत्तीवर नियंत्रण ठेवणे शक्य होत नव्हते आणि बघता बघता तो येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर हल्ला चढवू लागला. त्यामुळे तेथील असणाऱ्या रस्त्यावरून जायला नागरिकांना प्रचंड भीती वाटू लागली. एक दिवस त्या राजांनी त्या हत्तीचे चारही पाय साखळदंड बांधून जखडून ठेवले. तरी तो हत्ती आपल्या सोंडेने लोकांवर दगडी भिरकावत असे. अखेर राजा वैतागून भालोजीराजे स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी निघाले आणि स्वामींच्या दर्शनास आले आणि त्यांनी स्वामींना सांगितले की हे स्वामी महाराज, आजकाल आमचा हत्ती फारच माजला आहे, तो लोकांना त्रास देत आहे, त्याची खूप भीती वाटू लागली आहे, काही केल्या तरी त्याच्यावर अंकुश ठेवता येत नाही, अनेक प्रयत्न करून थकलो आहे महाराज, त्याला देहांताची शिक्षा करावी का, असा सवाल राजांनी स्वामींना केला. तेव्हा स्वामी महाराज राजांचे बोलणे ऐकून स्मित हास्य करून स्वामी महाराज त्या हत्तीकडे जाण्यास निघाले. स्वामी महाराज हत्तीकडे जात असताना वाटेमध्ये स्थानिक भक्तगण स्वामी महाराजांना विनवणी करू लागले की महाराज, तुम्ही त्या रस्त्याने जाऊ नका, तो हत्ती मोठमोठे दगड भिरकावत आहे. मात्र स्वामींनी त्यांचे ऐकून सरळ त्याच मार्गाने हत्तीकडे जाण्यासाठी वाटचाल सुरू केली. ज्यांना प्रत्यक्ष काळ घाबरतो त्यांची जगावर सत्ता चालते, असे साक्षात प्रत्यक्ष दत्त अवतार श्री स्वामी समर्थ महाराज सोबत असताना जे भक्त स्वतःला सेवक समजत होते ते तिथून देहबुद्धी धरून पळून गेले. हत्तीला बांधून ठेवलेले होते. तिथे स्वामींना पोहोचेपर्यंत केवळ एकनिष्ठ शिष्योत्तम असलेले महाराजांचे सेवक चोळप्पा आणि बाबा यादव एवढेच 2-4 जण स्वामींच्या सोबत राहिले होते. आणि स्वामी महाराज आपले दोन्ही हात कमरेवर ठेवून हत्तीसमोर उभे राहिले आणि रागाने त्या हत्तीला म्हणाले की अरे मूर्ख, माजलास काय, चढेल तो पडेल, बाकळपणाचा अभिमान सोडून दे. अशी स्वामींची आज्ञा ऐकताच काय चमत्कार, तो पिसाळलेला हत्ती एकदम शांत झाला आणि आपल्या पुढच्या पायांचे गुडघे टेकून स्वामींच्या चरणी तो नतमस्तक झाला आणि त्याच्या डोळ्यातून एकसारखे अश्रू वाहू लागले. स्वामींच्या दर्शनाने एवढा मंदोमंत हत्ती गरीब होऊन स्वामींच्या चरणी नतमस्तक झाला. स्वामी भक्त, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्कीच तुम्ही आम्हाला कमेंटच्या मार्फत कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. समोर दिलेल्या बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. असेच नवनवीन आध्यात्मिक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतात मित्रांनो. तर सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.